जिल्हा परिषदेचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या ग्रामीण भागामध्ये खऱ्या अर्थानं शासनाच्या दूत असलेल्या सर्वांच्या केवळ आरोग्याचीच नाही तर परिवाराची चिंता करणाऱ्या आमच्या सर्व आशा भगिनी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपण तीन प्राथमिक आरोग्य केंद्रांचं या ठिकाणी उद्घाटन केलं आहे. घाटपेंढरी तालुका पारशिवनी, त्याचप्रमाणे भोरगड तालुका काटोल, झिल्पा तालुका काटोल इथल्या या प्राथमिक आरोग्य केंद्राचं आज या ठिकाणी आपण उद्घाटन केलं. आणि मला अतिशय आनंद आहे की अनेक वर्षांनंतर आज इथले जे नागरिक आहेत, ज्या नागरिकांना बरंच दूर त्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राकरता जावं लागायचं, दहा किलोमीटर वीस किलोमीटर पलीकडे प्राथमिक आरोग्य केंद्राकरता जावं लागायचं, आज त्या आपल्या सर्व नागरिकांना या ठिकाणी या प्राथमिक आरोग्य केंद्रामुळे निश्चितपणे मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. खरं म्हणजे केवळ प्राथमिक आरोग्य केंद्रच नाही तर आज एक अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला होता. आमच्या ज्या आरोग्य सेविका, आमच्या ज्या आशाताई खूप मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागामध्ये माता मृत्यू, बाल मृत्यू, कुपोषण अशा सगळ्या गोष्टी आणि वेगवेगळ्या सरकारच्या योजना या सामान्य माणसापर्यंत पोचवतात. आज त्यांच्या कामामध्ये सुकरता यावी या दृष्टीने आपण हा निर्णय केला की आपल्या जिल्ह्यामध्ये जो खनिज विकास निधी आहे त्या खनिज विकास निधीच्या माध्यमातून आपण त्यांना चांगल्या प्रकारचा अँड्रॉइड मोबाईल दिला पाहिजे, जेणेकरून त्यांना ज्या नोंदी घ्याव्या लागतात त्या नोंदी सुकरतेने झाल्या पाहिजेत, त्यांना जो त्या ठिकाणी डेटा कलेक्ट करावा लागतो तो डेटा नीट कलेक्ट करता आला पाहिजे, त्यांना ज्या प्रकारचे रेकॉर्ड ठेवावे लागतात त्याच्यामध्ये सुकरता आली पाहिजे, त्यांचा जनतेशी जो काही संबंध येतो तो अधिक सुकरतेने आला पाहिजे. आणि यासोबत ज्या काही आपल्या योजना आहेत त्या योजना राबवत असताना त्यांच्यापर्यंत योग्य संदेश पोचणं, व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून विविध पद्धतीतून त्यांना एक प्रकारे अपडेट ठेवता आलं पाहिजे आणि त्या माध्यमातून त्यांची कार्यक्षमता वाढली पाहिजे, अशा प्रकारच्या भूमिकेतून खरं म्हणजे हा निर्णय आपण घेतला. आणि मला अतिशय आनंद आहे की आज त्या मोबाईलचं वाटप जवळपास एकोणीसशेपेक्षा जास्त आमच्या आशा सेविकांना या ठिकाणी आपण करतोय. मला हे सांगताना या गोष्टीचा देखील आनंद वाटतो की मागच्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला आणि आशा सेविकांच्या मानधनामध्ये त्या ठिकाणी आपण भरघोस अशा प्रकारची वाढ केली. अनेक वर्षांची जी मागणी आमच्या आशा सेविकांची होती, अजून करायची आहे. हा, अच्छा, अजून जी आर निघाला, अजून मिळाले नाहीत तुम्हाला. ठीक आहे, या महिन्यापासून मिळतील, काळजी करू नका. मला खासदार म्हणाले होते पण मला वाटलं मिळाले आहे, पण जी आर निघालाय, या महिन्यापासून तुम्हाला मिळतील. आणि दुसरा तुमच्याकरता एक चांगला निर्णय परत आम्ही घेतला आहे, दहा लाखापर्यंतचा इन्शुरन्स हा आमच्या आशा सेविकांकरता घेण्याचा निर्णय हा देखील आपण कालच घेतलेला आहे आणि त्या संदर्भातही निश्चितपणे आपण जे काम आहे ते करणार आहोत. एक अजून महत्त्वाचा विषय या ठिकाणी मांडण्यात आला की तुम्ही मोबाईल तर दिला पण रिचार्ज कसा करायचा, तर मी आजच घोषणा करतो, मोबाईलच्या रिचार्ज करता जो काही निधी लागेल तो वार्षिक आपण त्या ठिकाणी खनिज विकास निधीमधनं देऊ. कोणालाही आपला मोबाईल जो आहे तो या ठिकाणी स्वतः रिचार्ज करण्याची वेळ येणार नाही. आज या निमित्ताने सांगितलं पाहिजे की महाराष्ट्र सरकारमध्ये विशेषतः आपण महिला केंद्रित धोरण हे हाता